आप्पांची कामं त्यावेळची फार चांगली होती आणि चांगली कामं केली.
बोलत असत.
काळजी करू नका.
बरं.
बिंदास सीट तुमची येते.
रिक्षाच, आमचा रिक्षाचा माणूस.
रिक्षाचं वातावरण आहे.
हो.
ही जुन्या काळापासून ही पार्टीच आहे काका देसायांच्यापासून, ती काय आजकाल नव्ह.
पंचायत वातावरण चांगलं झालं आहे.
फोन केला लागलेच येतात, कुठं थांबत नाहीत, कुणाचं बी असू दे.
पंचायत समजा आता तुमच्याकडे वातावरण काय आहे भागात तुमच्या?
आत्ता वातावरण तसं म्हटलं तर अरुण भाऊ भोसल्यांचं वातावरण जास्त फास्ट आहे.
कशामुळं तुम्हाला म्हणजे?
त्यांच्या वागणुकीमुळे, चांगल्या ह्याच्यामुळे.
नुसती वागणूक महत्वाची नाही. आता काही लोकांनी आम्हाला काय सांगितलं इकडं की ते प्रत्येक अडचणीला असतात, ट्रॅक्टरच्या काहीतरी ऍक्सिडेंटचं सांगत होते, तर त्या माणसाकडे काहीतरी विकासाचं एक म्हणजे उमेदवार आता
प्रत्येक अडचणीला महत्व आहे. महत्व आहे, विकासाचं महत्व आहे, 100% महत्व त्यांच्याकडे आहे.
तुमच्या
रात्री 12 वाजता जर बोललं तर ते येणारा मग व्यक्ती आहे अरुण.
त्यांच्या आघाडीतनं अजून कोण उभा आहे माहिती आहे का?
मधु हे आमचा तेच आहे.
मधुआप्पांच्या मिसेस उभ्या आहेत.
मिसेस बॉय.
ह्या रेसमधल्या सीट आहेत का विनिंग?
रेसमधल्या सीट आहेत.
ताकदीच्या सीट.
टाकते सीटा दोन्ही पण आहेत.
आता तुम्ही
मी पाहुण्याकडे गेलो तर त्या अगोदर मला सांगतात, तुम्ही का आला सा? मी आम्ही ओळखले म्हटला, तुमच्या सीटवर तुम्ही काय काळजी करू नका.
बरं.
बिंदास सीट तुमची येते.
आप्पांची कामं त्यावेळची फार चांगली होती आणि चांगली कामं केली.
बोलत असं आता जिल्हा परिषद निवडणूक तर लागले, कोण कोण आहेत रेसमध्ये?
होय.
कोणाचं नाव असं चर्चेत आहे की जे निवडून येईल असं वाटतंय बाबा तुम्हाला?
मोठा पाहिजे.
मधुआप्पांच्या उज्ज्वला काकूच्या आता निवडणुकीत कशामुळे, म्हणजे काय त्यांच्या घराण्याचं सामाजिक काम आहे का ते आधीचा अनुभव आहे म्हणून काय वाटतं, कशामुळे?
पहिला अनुभव बी आहे आणि कामं करते.
काय मग मधुआप्पांचं वातावरण तुम्ही म्हणताय, त्यांच्या पत्नी उभा आहेत निवडणुकीमध्ये, तर कशामुळं? शेवटी नेता आपल्याला कशाला पाहिजे असतं की बाबा तो कामाला काम
काम चांगलं आहे, लोकांचे संपर्क आहे, लोकांच्या संपर्कात असतात. एक मन मिळावं, माणसाबरोबर जाणं येणं, त्यांच्याबरोबर संपर्क साधणं, काही गोष्टीला अडचणीत असेल तिथं उभा राहणं, हे त्यांचं पूर्वीपासूनचं म्हणजे हे आहे.
आपण गावाकडली माणसं, शेतकरी माणसं असते, आपण दिवसभर शेतात राबायचं आणि निवडणूक आली की तेवढं काय वातावरण आहे बोलून मतदान करायचं. आता तुमच्या पाहुण्या पाहिजेत गावागावात ते फिरत असाल. आता हा आकुर्डी जिल्हा परिषद मतदारसंघ लय मोठा आहे.
मोठा.
मग तुम्ही
त्यांचे विचार जाणणारे अजून लोक 50% आहेत.
त्यामुळं मतदान होईल.
होय.
खरं शेवटी आमिष येतात निवडणुकीच्या शेवटच्या 2-3 दिवसात, त्याला लोक बळी पडणार नाही.
ते आता वरच्यावर माहिती आता सांगतो ना, गुंडगिरीचं राजकारण चालले, आता राष्ट्रीय पक्ष फोडून सगळं गुंडाळे चालले.
देणार.
कुठलं कुठलं काय?
हे रिक्षा.
मधुकर आप्पांच्या बद्दल कधी चर्चा होते का नाही? त्यांचं काम, त्यांचं उभा आहे आता उज्ज्वला का?
मग हाय की, मुलक्यान फोन केलता इथं.
बर.
मुंबईसनं.
हां.
ही अशी अशी विजेला उभारल्या म्हणून. मधूचं बी ओळख आहे, सगळ्यांची आहे.
रिक्षाच, आमचा रिक्षाचा माणूस.
रिक्षाचं वातावरण आहे?
हो.
आणि कशाला?
कशानं आमचा पाहुणा बी आहे आणि तो नातू देव ह्यो काय का त्यो मानगावकरता आहे का, आणि त्यातनं आम्ही त्यांच्या साखळीत नाव.
रिक्षात बसणार म्हणायचं?
होय होय होय.
इकडं तसंच आहे.
होय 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 होय.
काय तुम्हाला सांगू, आता तुमच्याशी लबाड काय बोलायचं, ही जुन्या काळापासून ही पार्टीच आहे काका देसायांच्या पासून, ती काय आजकाल नव्ह. मग हा, 1966 पासून मतदान करतोय ते त्यांच्याच घराण्याला, ते लोक त्यातनंच आहे.
म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांचं
आमचे ते पाहुणे दिसायला.
मग आता हे झालं तुमच्या गावातलं, आजूबाजूला काय पाहुण्यापर्यंत चर्चा कशी आहे मतदारसंघात?
ते आता काय करतात बघूया.
आता ते थोडे गारगुला थोडे तिकडे.
होय.
आता आम्ही म्हाता म्हातारी शेतात आणि लोकरी सुन आमची गारगुड आहेत, पुरी आमच्या शाळेला आहेत.
कारण चिन्ह चिन्ह तरी लक्षात राहिलं.
हा, आहेत आहेत.
किती ते काय म्हणलं तुम्ही, कुठलं?
रिक्षा.
हा, मग जोरात आहे, तिचं पण जोरात सुरू झालं. तर कोणाचं वातावरण झालं आता इकडे काय एवढं आता?
काय म्हणजे आप्पांचं वातावरण चांगलं आहे.
मधुकरप्पांच्या पत्नी उभा आहे तिकडनं.
चालेल, म्हणजे कसं ते जुने कार्यकर्ते चांगले आहेत आणि म्हणजे
तुम्ही त्यावेळेपासूनचे कार्यकर्ते आहे का?
म्हणजे पूर्वीपासूनचे आम्ही.
कधीपासूनचे? आमदार होते त्यापासूनचे?
हां, शंकरसोंडीपासून.
हा, मग फार जुने.
म्हणजे एकनिष्ठ.
एकनिष्ठ. तुम्ही आपल्या एन साहेबांसारखे एक कारण काय होतं?
हो, एक ते.
कारण आत्ता तो काळ राजकारणाचा तसा राहिलाच नाही की एकनिष्ठ राहून काहीतरी फायदा मिळतो.
हा, त्यांचं कार्य असं आहे ना. त्यांचं कार्य कसं आहे, समाजकार्य आहे, राजकारण आणि इतर तुम्हाला हा, सगळ्या हरभाषेत चांगलं खेळीमेळी वागणं, एखाद्या सुखदुःखात सहभागी होणे, राजकारण समाज कुठल्याही गोष्टीत कुणाला अडचण येणार नाही.
कोणाचं? मधुकरप्पांचं? कुठलीच गोष्ट लागत नाही, कामाला यायला पाहिजे माणूस.
होय.
आपल्या अडीअडचणीला फोन केल्यावर शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत किंवा कुठल्या तरी आरोग्याच्या गोष्टी आहेत, पोलीस स्टेशनच्या काय गोष्टी आहेत, अशा याला उपलब्ध होतात?
लगेच लगेच. हो, लगेच. लगेच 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 फोन करतात. होतात, फोन केला की लगेच आमच्या अगोदर जातात तिथं.
आता हे तुम्ही पूर्वी जुने जाणते त्यावेळी काळापासूनचे आहे.
त्या आहे तशी.
त्यावेळेपासून म्हणताय तुम्ही.
होय.
दुसरीकडे वातावरण कसं आहे एकंदरीत ह्या गावात? कुठलं गाव आहे?
मिणचे.
मिणचे खुर्द.
हो.
काय कसं वातावरण आहे?
मिणचे चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे.
किती टक्के मतदान, किती किती टक्के मतदान होईल असं तुम्हाला वाटतं?
आपण
तुमचा अनुभव एवढा जुना.
आमचा अनुभव म्हणजे आता आम्ही 60-65 पर्यंत तरी फिक्स राहायचो.
65% पर्यंत मतदान होईल?
जाणार. होणार.
किती जरी ताकद लागली तरी.
लागले तरी.
शेवटच्या 2-3 दिवसात लय मोठी मोठी आमिष येतात निवडणुकीत, त्याच्यात बदलणार नाहीत लोक?
नाही नाही, बदलणार कसे म्हणजे बदलणार म्हणजे किती जुनी लोक आहेत ना ते बदलत नाहीत आमच्यासारखी. पोरं काय इकडचं होतील किरकोळ, खरं आपण जेवढं वातावरण चांगलं आहे. मी ऐकतो प्रचार तोडणं. आता आम्ही बाहेर फिरायला गेल्यानंतर कुठे शेताबद्दल गप्पा गोष्टीत म्हणजे त्यांचा सोर्स दिसतोय, बाबा जुना कार्यकर्ता आहे बघा चांगला, असं ऐकायला मिळते.
ताकद आहे.
ताकद आहे असं मिळते.
तुम्हाला काय वाटतं? मग मी तिकडचे काय वातावरण कसं?
चांगलं आहे, चांगलं आहे.
कार्यकर्ते होते किंवा जुने त्यावेळेपासून म्हणून?
जुने का, आम्ही बी जुनाच आहे. 60-66 झाले की जन्मतारीख.
अरे बाबा, मग वाटत नाही तुमचं?
हा, मग आता 66 चालू आहे मला रनिंग.
स्ट्रॉंग काय शेतात राबणार आहे?
होय होय.
काय वातावरण?
वातावरण आप्पांचं चांगलं आहे.
आता ह्यांनी जसं गावातलं सांगितलं
गावात मी गावातलाच आहे.
70%. खरं मग बाजूचं आजूबाजूच्या गावातलं कशामुळं आता ह्यांनी जसं सांगितलं की ते
हाय, चांगलं आहे, चांगलं आहे वातावरण. हे आप्पांचं कसं असतंय, मयत आलं फोन केला लागलीच येतात, कुठं थांबत नाहीत, कुणाचं बी असू दे, हजर असतात.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेला जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचा सदस्य असाच असायला पाहिजे असतोय. आमदार खासदारकीला आपण बारीक सारीक घरातली कुठली तरी आरोग्याची गोष्ट आहे म्हणून फोन करू शकत नाही, कारण हे नेते आपल्याला हाकेला पाहिजे असतात.
हाकेला.
तर तसं येणारे आहेत का?
आहे, दररोज हाकेला पूर्णपणे येतात, त्याची काय अडचण नाही.
अडचण आली कुठलं उदाहरण आहे असं की बाबा तिथं असं गावात असं घडलं होतं, त्यावेळी फोन केला आणि ते आले?
कुठल्या आप्पाजीवाडी आपल्या थोरल्या म्हणजे एक घडलं होतं, त्यात लागलीच ताबडतोब आप्पा येऊन गेले.
लगेच येऊन.
लगेच लगेच. माझी आई स्वतःची वारली, लगेच सांगितल्या भेटला येऊन गेले. आता 15 दिवस झाले.
आता हे झालं हाकेला धावून येणारा नेता म्हणजे कधीही उपलब्ध होतो. कामांचं काय, कामं करणारे? कारण शेवटी ते त्यांना अनुभव आहे, जिल्हा परिषद सदस्य होते.
शिक्षक पेशा त्यांचं काम चांगलं आहे. शिक्षक पेशा चांगला आहे. जिल्हा परिषदला सुद्धा त्यांनी बरीच वर्षे काम केले, रस्त्याची ह्याची दुरुपयोग काही केलेलं नाही.
बरं, म्हणजे वातावरण वाटतं.
वातावरण चांगलं आहे.
अजून काय तुम्ही बोललेलं आहे जुनं काहीतरी सांगा मग त्यावेळचं राजकारण आणि आता बदललेलं राजकारण. मगाशी एका काकाने काय सांगितलं आम्हाला ते पलीकडल्या कुठल्या गावात की आता नुसतं पक्षफोडीचे राजकारण आहे, त्याला आम्ही कंटाळलो बाबा, ते कुठेतरी बदलायला पाहिजे आणि चांगलीच जुनी जाणती माणसंच निवडून यायला पाहिजे.
नाही, जुनी आम्ही आमचा विचार तेच आहे. आत्ता जे आम्हाला पसंत पडत नाही, फोडाफोडी इकडे तिकडे, ते आम्हाला मुळीच पटत नाही. असले कार्यकर्ते असताना आम्ही त्यांच्याशी पटेल असं वाटतं. जुने एकनिष्ठ कार्यकर्ते हो. होय.
नेते नेते कसं असं पण नेते असतात की ते एकदा मतदान घेतात, 5 वर्ष परत कोण फिरत नाही, चेहरा दाखवत नाही.
आणि काय म्हणजे
अशी
असं काय नाही, आप्पांचं काही नाही. तुम्ही केव्हा आळी मारा, आप्पा जयत तयारीला असतात.
पदा असले नसले तरी ते हाकेला धावून येतात. आता आता मधल्या काळात नव्हते तरी बी म्हणेल त्या टायमा हजर येतात आप्पा.
म्हणजे इथं काय निवडणुकाच नव्हत्या.
नव्हत्या तरी सुद्धा म्हणजे हो, येतात.
हा, येतात. दररोज येतात ते. केव्हा आळी मारा तुम्ही, अडचण काय नाही. रात्री 8ला आला आळी मारले तर आप्पा येणार.
येणार.
नेता तरी असं असायला पाहिजे.
वा.
आपल्या अडीअडचणी.
वा, अडी अडचणीला माणूस चांगला आहे.
सुखदुःखाचा माणूस.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.